नमस्कार मंडळी, मी Shrikrishna Ubale. आपण सध्या नगर रोडला आहोत, बीडच्या जवळ. पूर्वी महाराज रोड दाखवा. पूर्वी हा जो रोड दिसतोय त्या रोडच्या दोन्हीही बाजूनी उभंच राहा, रोडच्या दोन्हीही बाजूनी प्रचंड मोठमोठे वडाचे झाडं होते, परंतु या रोडच्या विकास कामामध्ये सगळे झाडं तुटले, नष्ट झाले. आता हा जो एक वडाचं झाड आहे हे दिसतंय, तुटलंय ना तुम्हाला, आता पाऊस पडल्या फुटलंय. तर हे झाड म्हणजे पुरलेलं झाड आहे, म्हणजे त्याचं पुन्हा पुनर्स्थापना केलेलं झाड आहे बघा. तर माझी सर्व विभागांना, हे रोड बनवणाऱ्यांना एक विनंती आहे, एक माझी मागणी म्हणा की बाबांनो, ज्यावेळेस तुम्हाला असे झाडं मोठमोठे तोडता, वडाचे, पिंपरीचे, तुम्ही त्यानंतर जे झाडं तोडता असे, तर हे झाडं जे येतं हे तुम्ही पुन्हा लावू शकता, त्याच्या मोठमोठ्या मुळ्या पुरू शकता आणि त्याच्यापासून फुटतंय. तर हे झाड पुन्हा फुटलेलं आहे, हे मोठा वृक्ष पुन्हा आलेला आहे. तर अशा पद्धतीने या झाडाचं पुनर्स्थापना आपण केली पाहिजे. जी या झाडाची नगर रोड झाली, अनेक झाडं इथं बघा इथं, पण ह्या एकाच झाडाची पुनर्स्थापना पुन्हा उगलेलं दिसलं, बाकीचे सगळे वाळून गेलेले आहेत. रामकृष्ण हरी.
मागे जा ना.